ठिकाणी पुणे जिल्हा दक्षिण भाजपा युवा मोर्चाच्या पत्रकार परिषदे करता आपण त्या ठिकाणी पत्रकार बांधव व प्रदेश कार्यकारणी पदाधिकारी व जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व तालुक्यातून मंडळातून मंडळातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी चरसे स्वागत करतो इथून पुढं मनोरच आमचे अध्यक्ष साखर नमस्कार प्रथमता आज आग... पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी निमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश यांच्याकडून जो सदस्य नोंदणी अभियान संदर्भात जो कार्यक्रम आलेला आहे त्या संदर्भाचं नियोजन आढावा बैठक यासाठी खरं तर पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली आणि कमी वेळामध्ये आपण सर्वजण पत्रकार बरंच जण पत्रकार आहेत या ठिकाणी नाव घेण्यात वेळ जाईल सगळ्यांचे मी आभार मानतो त्याचबरोबर आमच्या प्रदेशाचे जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आहेत आणि सदस्य म्हणून या अभियानाचे सहसंयोजक आहेत रोणकजी शेट्टी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्याचबरोबर पुणे दक्षिण जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेबजी गोडकुले हे पण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव आणि सहप्रभारी बारामतीचे पाडुरंगजी वहिले हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव अजिंक्य वैया टेकवडे हे पण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे आमचे पाडुरंगजी वहिलेंचं नाव घेतलं त्यानंतर जिल्ह्याचे आमचे महामंत्री सरचिटणीस सोपली मोडक आहेत या तालुक्याचे अध्यक्ष युवा मोर्चाचे बाप्पा कटके आहेत त्याचबरोबर सासवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष काका जगताप व सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधुरी यांचं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पुन्हा जिल्हा युवा मोर्चाच्या वतीने स्वागत करतो खरंतर पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश हा आहे की भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो उपक्रम युवा मोर्चाचा सदस्य म्हणून न्याय या ठिकाणी दिला आहे तो आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बाहुन साहेब व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच आमच्या भाजपाचे सरचिटणीस आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीनजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण राज्यभर अठरा ते पंचवीस वयोगटातील नवीन युवक भारतीय जनता पार्टीला जोडण्यासाठी ही सदस्य मोहीम तर राबवण्यात येत आहे या मोहीम प्रकारे जिल्ह्यावर काम करणारे याची माहिती देण्यासाठी आज खरंतर पत्रकार म्हणून आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे तर या कार्यक्रमाची सुरुवात उद्या दिनांक सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन पासून ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवसापर्यंत ही नवीन सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी आम्ही पूर्णपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालवणार आहे आता संपूर्ण जिल्हा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सोळा मंडळ येतात सोळा मंडळामध्ये सहा विधानसभा आहेत जसं की खडकवासला ग्रामीण आहे भोर व्यागला मुळशी पुरंदर हवेली आहे दौंडे बारामती आहे इंदापूर आहे अशा प्रत्येक तालुक्यावाईज विधानसभेवाईज आम्ही जिल्हाभर या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही सर्वत्र अठरा ते पंचवीस गटातील युवकांसाठी विशेष सदस्य मोहीम आम्ही सर्वत्र एकदम मायक्रो प्लॅनिंगनुसार जसं की आम्हाला आमचे आता दोन दिवसापूर्वी विक्रांतदा पाटील असतील सरचिटणीस त्यांनी आणि आनंददानी आणि प्रदेशाचे सर्वच इथं बसलेले सर्व पदाधिकारी यांना आम्हाला दोन दिवसापूर्वी मार्गदर्शन केलं की ही मोहीम आपल्याला मायक्रो पर्यंत करून सर्वत्र युवकांपर्यंत आपण कलाकारापर्यंत पोचायचं आहे तर सव्वीस जानेवारीला प्राजासत्ताक दिन हा उद्या आहे तर उद्या या दिवशी आपल्याला सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून प्रत्येक दहा चौकामध्ये दहा मंडळामध्ये आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी राबवणार आहे प्रत्येक चौकामध्ये आम्ही भारत मातेचं झेंड्याचं पूजन करून त्या त्या ठिकाणी उद्याचं कार्यक्रमाचं का स्वरूप असेल की आम्ही नवीन युवक जे जे येतील प्रजासत्ताक दिनानिमित्त असतील त्या भारत मातेच्या पूजनाच्या वेळेस असतील त्या ठिकाणी आम्ही त्या जागेवरती स्टॉल लावणार आहेत आणि स्टॉल लावून भारतीय जनता पार्टी युवकांच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या वतीने युवा मोर्चाच्या वतीने प्रत्येक युवकांचे सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे त्यानंतर सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम त्या प्रकारे असेल त्यानंतर एक फेब्रुवारी आहे एक एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे तर गणेश जयंतीला हा आमचा दुसरा कार्यक्रम असणार आहे गणेश जयंती दिवशी आपल्याला तर सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रभर आपले गणेश भक्त भरपूर आहेत आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने युवक युवती हे जास्त प्रमाणात प्रत्येक मंडळामध्ये सहभाग घेत असतात गणपती मित्रमंडळ असतील मंदिर असतील त्या मंदिरामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वत्र जाणार आहोत आणि जाऊन त्या ठिकाणी गणपती मंदिराच्या तिथं प्रत्येक जे युवकांचा जो ग्रुप असेल किंवा मंडळ असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्वत्र नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहे त्याचबरोबर दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी वसंत पंचमी म्हणजे सरस्वती पूजन व सरस्वती पूजन कुठं कुठं केलं जातं एखादे डान्स क्लास असतील एखादे कोचिंग क्लास असतील गायनाचे क्लास असतील आणि त्या त्या ठिकाणी आम्ही स्टॉल लावणार आहे आणि ते स्टॉल त्या ठिकाणी आम्ही ते युवा मोर्चाच्या माध्यमातून सदस्य नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत त्याच्या माध्यमातून पण युवक त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियानासाठी उपलब्ध होतील त्यानंतर एकोणीस फेब्रुवारीला आपण सर्वजण जातात की शिवजयंती आहे तर एकोणीस फेब्रुवारीला पण शिवजयंती ज्या ज्या ठिकाणी साजरी होते त्या त्या ठिकाणी आम्ही युवा मोर्चा म्हणून प्रत्येक मंडळामध्ये त्या ठिकाणी सहभाग होणार आहे शिवजयंती साजरी करणार आहे आणि शिवजयंती साजरी करत असताना त्या ठिकाणी आम्ही शिवजयंतीच्या प्रत्येक चौकामध्ये शिवप्रेमींना आहे प्रतिष्ठानचे आपले सगळे कार्यकर्ते असतील त्यांना भेटणारे आणि त्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे म्हणजे जास्तीत जास्त युवक त्या ठिकाणी शिवप्रेमी जिथं जिथे येतील त्या त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे असा कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दिलेला आहे आता त्यानंतर जे मधले राहिलेले दिवस असतील सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी जेणेकरून आपण सर्वजण मानता की विविध कॉलेज असतील महाविद्यालय असतील यामध्ये डे साजरे केल्या जातात की फ्रेंडशिप डे असत चॉकलेट डे असत तर तिथं तिथं प्रत्येक कॉलेजवरती कॉलेज कॅम्पसच्या बाहेर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचणार आहे आम्ही त्यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मैत्री दिनाच्या शुभेच्छा देऊन चॉकलेट डेच्या दिवशी चॉकलेट देऊन त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक युवक युवकांना आम्ही नवीन भेटणार आहे आणि जास्तीत जास्त नोंदणी प्रकारे करण्यात येईल आम्ही ते त्या ठिकाणी विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतात त्याचबरोबर युवक असतील यांच्यापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने नोंदणीचं अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार आहे असा कार्यक्रम आम्हाला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश दिलेला आहे तरी जिल्ह्याचा अध्यक्ष दक्षिण म्हणून मी सर्वत्र हा कार्यक्रम मोठ्यात मोठ्या मौटे प्रमाणात आणि जास्तीत जास्त सदस्य म्हणून <स्थाँगा> मी अभियान होईल या रीतीने राबवणार आहोत काय तुम्ही काय हो आता स्वरूप काय आता का त्याचं स्वरूप असं आहे की आपण ज्या ज्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत विद्यार्थ्यांसाठी असल शिष्यवृत्ती असेल काय काय आपण आता इथून पुढे आलेले असतील किंवा अजून काय केंद्र शासनाने आता नवीन जी आर केलेले आहेत त्याबद्दलच्या आम्ही सगळी माहिती त्या ठिकाणी त्या स्टॉलवर सांगतोय कुठल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक काय अडचण असेल किंवा रोजगाराविषयी युवकांना okay. काय असेल त्या संदर्भात पण आम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन करून सदस्य म्हणून हे अभियान करतोय आणि आत्ता आम्हाला पुणे जिल्हा दक्षिण म्हणून आम्हाला साठ हजाराचं टार्गेट दिलं होतं म्हणजे दहा हजार विधानसभा म्हणून याच्या आधी आता या ठिकाणी सर्वच तालुक्यातले आमचे दिलीपजी कटके असतील त्यातनंतर संतोष काका असतील शहराचे जिल्ह्याचे सरचिटणीस आमचे स्वप्नीजी मोडक असतील तर आम्ही एकत्रित वैभवजी सोनलकर असतील आणि एक असतील तर जिल्ह्याचा अध्यक्ष आणि महामंत्री यांना त्यांनी आम्ही संपूर्ण जिल्ह्यावर याच्या आधी पण नोंदणी केली जो टार्गेट आम्हाला पार्टीने दिला होता तर त्यात आम्हाला साठ हजारपैकी आम्ही तीस हजार नोंदणी आम्ही केलेली आत्ता अजून आमची चालू आहे हे पाच सहा दिवसापूर्वीचा आकडा आहे आत्तापर्यंत फक्त पुरंदर तालुक्यामध्ये किती युवकांना बी जे पीच्या थ्रू रोजगार मिळाले रोजगारासाठी किती कॅम्पस घेतले गेले आत्तापर्यंत आपण कॅम्पस असा विषय नाही परंतु आपल्या परीने जे जे युवक आता आपला तालुका हा ग्रामीण भागामध्ये जास्त करून मोडतो परंतु आता जे जे लोक आपल्यापर्यंत आले भरपूर कंपनी आपल्या तालुक्यामध्ये आहेत एम आय डी सी असेल किंवा या ठिकाणी कॉलेजेस आहेत खाली सिरम वगैरे हो कंपनी आहे तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एवढं मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी हे कुठं पब्लिश करत नाही ते आम्ही याचं काम केलं म्हणून पण तालुक्यातील सर्वच जास्त जर युवकांना काम जसं के के मांदे केलं तर पार्टीच्या माध्यमातून परवा खासदार सुप्रिया सुळे यांची पत्रकार परिषद झाली त्यामध्ये मुद्रा लोनचा विषय वरती चर्चा झाली त्यांनी मत मांडलं मुद्रा लोन, लोन भाजपचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरला होता दो मागील मागच्या दोन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या जर बघितलं तर पुरंदर तालुक्यामध्ये लो मुद्रा लोनच्या खूप समस्या आहेत खूप तक्रारी येत आहेत की प्रकरण होत आहेत आणि बँकांकडून काहीतरी कारण धातूरमात सांगून प्रकरण केली जात नाहीत आता भाजप एकीकडं एक एक सभासद नोंदणी करते पण तुम्ही युवा युवकांची नोंदणी सदस्य नोंदणी युवकांच्या हाताला रोजगार नाहीये रोजगार नाही म्हणून ते व्यवसायाकडे वाहत आहेत व्यवसाय करायचा म्हणून मुद्रा बंकड जात याबाबतीत भाजप काही करणार आहे का यातलं मी तुम्हाला काळात देशाचे पंतप्रधान असतील नरेंद्र मोदी असतील यांच्या माध्यमातून आपण म्हणजे केंद्राच्या जेवढ्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातले सर्व युवक युवती व्यवसायाकडे जास्त नोकरीपेक्षा व्यवसायाकडे जास्त नोकरीत पाहतो म्हणजे मला सांगितलं की आपली बँक ऑफ इंडिया असेल बँक ऑफ महाराष्ट्र असेल बऱ्याच ठिकाणी लोकांनी या मागच्या मागच्या पा, पाच पाच वर्षाच्या कार्यकृतीमध्ये सर्वांनी म्हणजे कोरोनाचा जो मधला काळ सोडला असेल पण त्यानंतरसुद्धा आणि त्याच्या आधीसुद्धा सगळ्यांनी मुद्रा लोनचा जास्तीत जास्त या जिल्ह्यामध्ये उपभोग घेतलेला आहे त्याचबरोबर आता तुम्ही दुसरा मुद्दा जो सांगितला युवकांच्या रोजगारासंदर्भात संदर्भात अण्णासाहेब साहेब महामंडळाच्या माध्यमातून मुद्रा लोन जे आहे मुद्रा लोनच्या बाबतीत राष्ट्रीयकृत बँकांकडून थातुमातून कारण दिली जातात प्रकरण पेंडिंग आहेत त्या बाबतीत काय आता त्यात कसं आहे त्यांचे काही निकष आहेत बँकेचे या राष्ट्रकुत जे आहेत आता काही लोकांना मंजूर झालेले आहेत काही लोकांचं पेंडिंग आहे परंतु काहीतरी टेक्निकल इशू जर असतील किंवा काय असतील तर त्या संदर्भात आम्ही प्रत्येक वेळेस त्याच्या त्या बँके मॅनेजरला जाऊन भेटतो त्यांना सांगतो की बाबा थोडस काय टेक्निकल इशू असेल तर थोडस त्यांना शिथिल करा हे करा अशा पद्धतीने करतो पण परंतु काहीतरी त्यांच्या टेक्निकल अडचणी जर राहिल्या सिव्हिल बाबतीत तर ते हा आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जर कुणाला जर का अजून अडचणी असतील काय असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांना हे करणं उपलब्ध करून देऊ येत्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था त्यामध्ये मुख्यत्वे सासवड आणि जेजुरी नगर परिषद याची ही पूर्वतयारी मानवी का की जी सदस्य नोंदणी चालू आहे भाजप आता दोन्ही नगरपालिकांच्या बाबतीत स्वभावावरती लढण्यासाठीची तयारी करते की काय आता आता असा विषय नाहीये भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे सतत भारतीय जनता पार्टी संघटनात्मक काम हे सतत करत असते म्हणजे आपण पाहिलं असं की आज भारतीय जनता पार्टीचं यश म्हणजे देशातला राष्ट्रीय एकमेव पक्ष आहे की भारतीय जनता पार्टी आज सर्वत्र भारतीय जनता पार्टीला संपूर्ण राज्यभर आपल्याला यश मिळालेलं आहे परंतु पार्टी कुठं थांबलेली नाहीये कुठेतरी था संघटनेचे कार्यकर्ते यश मिळाले म्हणून कुठं निवांत बसलेले नाहीये ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी बसून पार्टीचे सर्व कार्यकर्ते तला सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संघटनात्मक काम हे पार्टीचं सा कायम चालू असत असं वेगळं हा उद्देश कोणसा नाहीये येणारी आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत म्हणून लढणार की स्वतंत्र लढणार काय युवकांच्या बाबतीतलं मत काय वाटतं तुम्ही संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करताय एकंदरीत वातावरण काय जिल्ह्यामध्ये एकंदरीत वातावरण बाबतीत चांगलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पार्टीचा जो आदेश असेल ते पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत जे पार्टी आम्हाला आदेश दिली तो आदेश आम्ही पाहणार आता तर मायुतीचं सर्वत्र वातावरण चांगलीकडे आहे आणि आपण इलेक्शन लढवायलाच हे सह करतो म्हणून कुठली इलेक्शन असेल नसेल आपण राजकारणातच जाऊ मग या त्याच प्रक्रियेचा एक भाग आहे की त्याची तयारी आपण करतो म्हणून असं त्यात नाईक म्हणण्यासारखं काही घेत नाही म्हणजे भाजप स्वतंत्र तयारीत आहे स्वतंत्र तयारीचं नाही म्हणजे स्वभावावर लढू शकता आज तो निर्णय पक्षश्रेष्ठीचा आहे आपण जर समजा जी पक्षस्रेष्टींनी आघारी झालं तर तुम्ही ती तयारी करताय येत ते आम्ही नाही सांगू शकत ते आमचे वरिष्ठ सांगतील आम्हाला जे करायचं ते पण आम्हाला जे काम हातात दिलंय पक्षाला खाली तळागाळात कसं पोहोचवता येईल आमच्या आम कार्यकर्त्यांना कसं सक्षम करता येईल आमच्याकडनं जे महाराष्ट्राचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब कार्यकारी अध्यक्ष रविंद्राई चव्हाण साहेब आणि राज्याचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनंतदा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा ते पंचवीस वयोगटातील सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमानिमित्त आज जी पत्रकार परिषद आयोजित केली या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे उपाध्यक्ष रौनकी शेट्टी राज्याचे प्रदेशाचे सचिव आदरणीय अजिंक्यभाई अटेकवडे राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब भोटकुले जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय स्वप्नेजी मोडक यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद आयोजित केली जिल्ह्याचे अध्यक्ष साखे दादा जगताप सर्व पत्रकार बंधू भगिनींना आणि पुरंदर तालुक्यातील भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले त्यांचं त्याबरोबर सासवड शहरचे अध्यक्ष संतोष टाका जगताप हे प्रदेश सचिव पांडुरंगी वैले हे सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल पुरंदर तालुका भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पत्रकारांना या निमित्ताने एकच सांगतो आपल्याकडे जे कोणी युवक असतील तर शंभर युवकांना नोकरी लावण्याचं या ठिकाणी मी आश्वासन देतो त्यांचं शंभर लोकांची यादी माझ्याकडे द्या शंभर लोकांना युवकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला जाईल धन्यवाद एकच चर्चा